शेतकरी मित्रांनो, रामराम. आपल्याकडं सोयाबीन काढणीचा दर एक चार हजारापासून पाच हजारापर्यंत कुठं कुठं आहे, त्रेचाळीसशे पंचेचाळीसशे अशा हिशोबाने सध्या एक एकर सोयाबीन काढल्या जाते. तर सोयाबीनचा होणारा जो खर्च आहे हा बऱ्यापैकी आता सध्या वाढलेला आपल्याला दिसून येतो. त्या प्रमाणामध्ये उत्पन्नाच्या बाबतीमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत नाही. येलो मोजॅक जो रोग आहे यांनी बऱ्यापैकी त्रस्त शेतकरी यावर्षी आहेत. त्याच्यानंतर होणारा फवारणीचा खर्च हा सुद्धा बराच आहे. आणि त्यातही जर आता आपल्याकडे जशा शेळ्या आहेत, भुसातून काही का होईना त्यातून उत्पन्न आपल्याला मिळतं किंवा मग विक विकल्या जातो. पण जर लवकर हे सोयाबीन काढलं तर ते भुसंही आपल्या हातात राहत नाही. दुसरी गोष्ट, एवढं कापल्यानंतर झाकून ठेवायची एक अडचण आहे, कारण की उद्यापासून पाऊस सांगितलेला आहे. आजपासूनच वातावरण जे बदल आहे हे तुम्हाला हे लक्षात येत असतील. बऱ्यापैकी पाऊस जास्त सांगितलेला आहे, तर त्याचाही फटका आपल्याला बसू शकतो. आणि हा आपला जो पैसा आहे हा तुम्हाला दिसतोय आता शेतामध्ये, रानामध्ये आतापर्यंत झालेला खर्च होऊन पडलेला आहे, जो की मागच्या वर्षापासून चालू झालेला आहे. त्याच्यामध्ये नांगरणीपासूनचा खर्च आला आणि आता आपल्याला पैसे कॅश करायचे, पैसे काढायचे, चेक भरलेला आहे. आणि आता ही निसर्गाची अवकृपा जर झाली तर बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावरती त्रास आपल्याला होणार आहे. तुमच्याकडं काय रेटने सोयाबीन एक एकरला मजुरी आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, नवीन जर असाल, नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा किंवा आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.